मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या NP fish कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या NP fish कंपनीमध्येच मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. NP fish company, hotel RDR समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव, 9975883626 आणि 7058589066.
बांगडा खरेदीसाठी NP fish company पलूस येथे झुंबड. शेकडो ग्राहकांनी दिवसभर लुटला मासे खरेदीचा आनंद. मासे खवय्यांच्या पसंतीस खरी उतरलेली कराड येथील NP fish company ही समुद्रातील पकडलेल्या उत्तम माशांच्या विक्रीसाठी अल्पावधीतच नावारूपास आली आहे. ही कंपनी दिवसेंदिवस महाराष्ट्रातील विविध शहरात विस्तारत असतानाच प्रत्येक शहरातील खवय्यांसाठी काही खास ऑफर्स घेऊन येत असते. आज NP fish कंपनीच्या पलूस शाखेसाठी 1 किलो बांगडा 160 रुपये, त्यावर 1 किलो बांगडा फ्री अशी भन्नाट ऑफर कराड तासगाव रोडवरील NP fish कंपनीच्या पलूस शाखेत उपलब्ध करून देण्यात आली होती. या सुवर्ण संधीचा मत्स्य खवय्यांनी मनमुराद आनंद घेतला. दिवसभर मासे खरेदीसाठी ग्राहकांची अक्षरशः रीघ लागल्याचे चित्र पाहायला मिळाले. समुद्री व इतर असे 40हून अधिक प्रकारचे ताजे मासे दैनंदिन ग्राहकांना उपलब्ध असल्याने माशांच्या या नव्या दालनाने परिसरातील खवय्यांना मोठी सेवा उपलब्ध झाल्याचे कंपनीचे संचालक सुनील पाटील, आमिर नदाफ यांनी सांगितले. आज दिवसभर शेकडो खवय्यांनी बांगडा खरेदी ऑफरसह इतर सर्वच प्रकारचे मासे खरेदीसाठी गर्दी केल्याची माहिती NP fish company पलूस शाखेचे राहुल जाधव यांनी दिली आहे.
हॅलो सर, नमस्ते.
नमस्कार.
आज आमच्या ऑफर आहे, कसं वाटतं तो ऑफर ठेवल्याबद्दल?
NP fish Karad शाखा पलूस यांनी आज चांगली ऑफर ठेवलेली आहे आणि बांगड्याची मस्तपैकी 180 रुपये किलो, किलोवर 1 किलो फ्री आणि बऱ्यापैकी माल भरपूर आहे आणि पलूस मधील सर्व लोकांना चांगला आणि रुचकर माल मिळेल. हे एकूण ऑफर मस्त आहे आणि मासा सुद्धा चांगला आहे.